हा सीन दाखवतो मी तुम्हाला आता. हा हा तो हा जो
या बा, असं नव्हतं करायला पाहिजे. त्यांच्या पायी तुझा जीव गेला.
ॲक्च्युली हा सीन येतो आणि आता मी तो एडिट करतोय. पण हा सीन शूट करताना काय केलं मी, याचा याचा व्हिडिओ काढून ठेवले होते एक बी टी एस म्हणून. ते व्हिडिओ मी या ब्लॉगमध्ये टाकतो. सो तुम्हाला बघताना असं वाटेल की कशा पद्धतीने मी शूट केले, पण ते रडायचं म्हणजे जो भाऊ गेलेला असतो त्याचा, तेव्हा जे शूट केले ना ते कशा पद्धतीने केले आणि किती सिरियस केले ते तुम्ही बघा. मी इथून पुढे तो व्हिडिओ अटॅच करतो, म्हणजे हा ब्लॉग बघता येईल तुम्हाला.
अरे अरे तो मेला रे, स्वतः स्वतःच नाव घेतो भावड्या, कसा गेला रे तू?
आबा आहे ना त्यो?
अरे आबा आहे, आबा गेला रे आणि भावड्या तू आहे, तू नाही मेला.
यानेच नाव घेतलेलं पहिलं.
मी भावडे म्हणलो होतो रे. भावड्या आबा गेला तू एवढा
आता बोलला का तुला भावड्या गेला आबा.
आयुष्यपत. ए रेडी, रोलिंग चालू तिकडं, रोलिंग अँड ॲक्शन.
अरे भावड्या, अरे आबा गेला की आणि एवढा उशीर आला बाई.
आबा कार सोडून गेला.
अरे भावड्या, त्या दिवशी आबा का नाही, अरे फास घ्यायला निघाला त्या दिवशी.
का काल त्या दिवशी नाही, कालच.
आणि ते दुकानात keep rolling.
Ready, rolling and action.
अरे बावड्या, अरे कालच आपण फास घ्यायला निघालो होतं की रे. अरे आम्ही त्याला वाचवलं, पण पण नंतर नाही रे. मी इकडं फो फोन करायला त्यांनी तिकडं फास घेतला रे.
आबा का रे असं केलं तू? असं नव्हतं सोडून जायला पाहिजे.
अरे भावड्या, त्याने तुझ्यासाठीच के त्याने तुझ्यासाठी सगळे शेत घाण टाकलं रे तुझ्या शिक्षणासाठी, आणि तू असं त्याला शेत मागतोस बाई.
चुकी झाली रे बाबा. आबा परत ये ना. ये आबा परत ये ना. वाटलं तर.
आमच्या शॉर्ट फिल्मचा आजचा हा शेवटचा सीन आहे आणि याच्यामध्ये आबा मेलेला आहे आणि तो आमचा रडारडीचा सीन करायचा आम्हाला. आता किती भारी रडतात सगळे बघा. रेडी, रोलिंग, हे रोलिंग केलं, रोलिंग अँड ॲक्शन.
हे आप चांगला रडा रे.
Ready, rolling and action.
अरे भावड्या.
हे बघा.
ए भाई, अरे भाई दीपक, कंट्रोल कर, कंट्रोल कर,
हे बावड्या मला काय चालत होत.
कंट्रोल कर, कंट्रोल कर.
बावड्या सोडून दे बाबा.
ते कसला हसतोय एक.
तू गप्प रे, तू का हसतोय उगीच? नॉनसेन्स.
अरे बाप रे बाप, अरे
ए चले घे घे
त्याच्यामुळे व्हायला लागलं सगळं.
रेकॉर्डिंग चालू आहे राव तिकडं कॅमेऱ्यात.
ते बंद कर, बंद कर. फॅन लाव, फॅन लाव.
बावड्या नको म्हणू यार.
अरे मग काय म्हणू?
सत्तावन्न मिनिटाचं व्हिडिओ.
मला आज.
दीपक, दीपक पाणी पिऊन बस, पाणी पिऊन बस.
बरं डायरेक्ट रडतो आता, चल. हे हसू नको आता. आता आहे ना एकदम, आता लवकर आता रड रे.
हे करू चालू आता, आता हसू नका. दीपक पुढे सरक थोडा,
हा रड.
सीन पटकन उरक, म्हणजे अजून
फॅन लाव रे.
पुढे सरक थोडा अजून.
समोरून घ्यायचं.
बस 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 बस. Ready, rolling and
Deepak हसलो.
हसते बघ.
थांब रे दीपक.
<coughs> ready, rolling and action.
अरे बावड्या, एवढं उशीर करते होय? अरे आबा गेला की रे.
बावड्या, बावड्या.
स्वतःच नाव कशाला घेतो?